मी kokani Prashant तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. नमस्कार मंडळी, मी kokani Prashant तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आम्ही बनवत आहे मटण. ते बायकोने घेतलेलं आहे कुकर, त्या तेल टाकलेलं आहे. आता सुरुवात झालेली आहे मटण बनवायची. फक्त घरात माझ्या फक्त मार्गशीर्ष माझा नसतो, बाकी बायकोचा असतो. संडे स्पेशल बकऱ्याचं मटण. बकऱ्याचं मटण कोणाकोणाला आवडतं नक्की कमेंट करून सांगा. खायला पण चांगलं. आणि त्यात कांदा टाकलेला आहे. त्यातून चांगल्या प्रकारे लाल होईपर्यंत घेत आहे. बकऱ्याचं मटण खायला चांगलं वाटतं, कारण ते जास्त गरम पण नसतं. आज आणलेलं आहे बकऱ्याचं मटण.
हम्म.
बकऱ्या मटणाची फुल तयारी चालू आहे एकदम. मसाला पूर्ण लाल झालेला आहे, त्यात गोडा मसाला ॲड केलेला आहे.
खोबरं
कांदा आणि
खोबरं लसूण.
खोबरा लसूण, ओके. गोडा मसाला फोडणी दिला आणि फोडणी बघ.
आज अॅनिव्हर्सरी.
बकऱ्याचं मटण, संडे स्पेशल बकऱ्याचं मटण खायला पण भारी. त्याच्याने दोन घास जास्त जातात आणि आपलं फेवरेटच आहे बकऱ्याचं मटण. तुमचं पण फेवरेट असेल तर नक्की कमेंट करा. कोण कोण खातं बकऱ्याचं मटण. चवीनुसार मीठ टाकत आहे आणि आता त्याला बंद करून शिट्ट्या किती? तीन चार पाच शिट्ट्या करणार. मसाला त्यात मटन मसाला ॲड करून घेतलेला आहे. पाणी टाकते जरा, ग्रेव्हीच ठेवायची, मग खायला पण चांगलं वाटतं. बकऱ्याचं मटण शिट्ट्या होईपर्यंत कुकर बंद केलेला आहे. चला आता चार पाच शिट्ट्या होईपर्यंत, चांगलं मटण शिजेपर्यंत जरा शिट्ट्या करून घेऊया. चार पाच काय होतील शिट्ट्या, एक पंधरा वीस मिनटं जातील.